बुलंद सेनेचे संपर्क नेते अच्युतराव मोहिते पाटील, T V Buland Sena number one, T V Buland Sena WhatsApp number one, T V Buland Sena फेसबुकच्या पेजवर पुन्हा एकदा मुलाखतीच्या निमित्त आले आहेत. मुलाखतीचा भाग दोन सुरू आहे. अच्युतरावजी मोहिते पाटील, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षाही संतोष कोल्हे पाटीलमध्ये काय फरक आहे, काय वेगळेपण आहे, महाराष्ट्राच्या जनतेला आणि भारतीय जनतेला तुम्ही सांगा.
तो फरक म्हणजे हाच आहे की संतोष कोल्हे पाटील हे म्हणजे स्वच्छ नेतृत्व आहे आणि पंचवीस वर्षापासून समाजासाठी झटतात. तळागाळातील सामान्य शेतकऱ्याचे असो, साधारण शे माणसाचे असो, सगळ्याचे कोण्याही जाती धर्माचे असो, हे कामं करतात आणि पुन्हा त्यांचं कोणत्याच पदाची अपेक्षा न धरता समाजसेवा करतात. अशी ते त्यांचं एक वेगळंच नेतृत्व आहे. त्यामुळे ते एक योग्य लायक व्यक्ती म्हणून एक महाराष्ट्राचं नेतृत्व पुढे आलेलं आहे आणि ते एक राष्ट्रीय नेते पण आहेत. पूर्ण
मराठा समाज त्यांना किती मानतो?
जवळजवळ पन्नास टक्के म्हणतो त्यांना.
अच्छा, त्यांच्या भूमिकेला महत्व आहे मराठा समाजात.
हा शंभर टक्के आहेच ना.
बरं, मराठा आरक्षणासाठी ते त्यांनी काय केलं?
भरपूर त्यांनी जरांगे पाटलाला खूप मदत केली आणि खूप समाजासाठी
मराठा आरक्षणाचा जेव्हा मुद्दा पेटला तेव्हा मनोज जरांगेचा विषय बाजूला ठेवा, त्याच्या अगोदर मराठा आरक्षणासाठी संतोष कोल्हे पाटील यांनी मराठा समाजासाठी काय केलं आणि कुठलं संघर्ष यात्रा काढली?
हा भरपूर पूर्ण त्यांनी महाराष्ट्रभर संघर्ष संघर्ष यात्रा काढल्या, समाजासाठी वाटेल ते कार्य केलेलं आहे.
अच्छा, नगरमध्ये काय केलं त्यांनी?
हा नगरमध्ये सुद्धा त्यांनी सभा घेऊन जनतेला बरेचसे त्यांचे प्रश्न सोडून कामं केले.
पण मुंबईच्या महामोर्चात बोलले होते ते, हां, नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा दरम्यान मराठा समाजाला.
हा बोलले ना, हा बोलले, हा बोलले ना, हा बोलले.
मग मराठा समाज हा विसरला का?
नाही ना, नाही नाही,
नाही ना? मग समाज त्यांच्या पाठीशी आहे का?
आहे शंभर टक्के राहणारच नाही, कारण ते आता पुढं आलेले नाहीत आणि पुढं ते काही अर्ज भरत नाहीत किंवा पद मागत नाहीत.
अच्छा,
मग जनता कशी करणार त्यांच्या पाठीमागे आहे का नाही?
हां हां
कुठंतरी ते पदावर गेले किंवा फॉर्म भरला, त्यांनी इच्छा ठेवली तर बरोबर त्याला त्यांना लोकमतान लोक पुढे पाठवणारच.
हम्म अच्छा, मग देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारपेक्षा वेगळे आहे का संतोष कोल्हे पाटील?
हा शंभर टक्के आहेच ना.
बरे, हे तीन नेते तीन नेते एकत्र आले आणि संतोष कोल्हे पाटील जर वेगळे राहिले आणि जर सरळ यांचा सामना जर झाला महाराष्ट्राच्या राजकारणात, कोण जिंकेल बरं?
हां हां बुलंदसेना, कारण ते म्हणजे सामान्य माणसाची नीती आहे ना.
कारण? अच्छा,
तुमच्यापर्यंत यायला, भेटी घ्यायला तुमचे मोठे लोकांचे आमचे तुमचे संपर्क येत नाही सामान्य,
बरं, तुमचे नेते नेते पी ए किंवा बॉडीगार्ड का ठेवत नाही?
कारण सामान्य व्यक्ती आहे आणि नंबर दोनचे कमाई नाही, ओरिजिनल कमाईमधून हे भागू शकत नाही खर्च, म्हणून ते ठेवतच नाही, स्वतः सगळे पद सांभाळतात.
हम्म हां, अच्छा अच्छा, मला तुम्ही सांगा, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या लेवलला ठीक आहे.
हां हां
या ठिकाणी आपण त्यांना महत्त्व जसं तुम्ही जसं तुम्ही तुमच्या पक्षप्रमुखाला महत्त्व देतात तसंच त्यांनाही त्यांच्या लेवलला त्यांचं महत्त्व देतात.
हां हो
आता काल एकनाथ शिंदे म्हणाले की मैं शेर का बच्चा हूँ, ऐंशी जागेवरून सत्तावन्न जागा मी जिंकून आणल्या विधानसभेत.
हं. हा बरोबर.
मग बुलंद सेनेच्या ताकदीवर महायुतीची चौवेचाळीस ते पंचेचाळीस आमदार निवडून आले.
हां
मग जर बुलंद सेनेने पाठिंबा दिला नसता तर एकनाथ शिंदेचे साठ जागापैकी ऐंशी जागापैकी सत्तावन्न जागा निवडून आल्या असत्या का?
नाही.
अजित पवारांचे एक्केचाळीस जागा निवडून आल्या असत्या का?
नाही.
पण याच्यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचं आणि अजित पवारचं नवल असं वाटतं. एकनाथ शिंदे विधानसभेत म्हणतात की माझ्या सत्तावन्न जागा निवडून आल्यात. महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पार्टीच्या एकशे तीस जागा निवडून आल्यात, पण मात्र भाजपचे लोक ते म्हणत नाही की आमचे एकशे तीस जागा निवडून आल्यात.
हं.
म्हणजे यांना भारतीय जनता पार्टी काम करायला लागली एक प्रकारे, पण ते सांगत नाही की आमच्या एवढ्या निवडून आल्या म्हणून.
हां हां हो बरोबर.
आ पण बुलंद सेनेच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्याग केला म्हणून हे लोक निवडून आले, हे शंभर टक्के खरे आहे.
खरं आहे.
मग एवढं खरं असताना सुद्धा मग मग आता एकनाथ शिंदेंना बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे यांना केंद्र मंत्रिपद देण्यासाठी एकनाथ शिंदे कधी पुढाकार घेणार? दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेने महाराष्ट्राच्या जनतेला काय शब्द दिला होता?
हं.
मालेगावमध्ये दादा भुसेंसाठी त्यांनी सभा घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं मालेगावच्या जनतेला, तुम्ही दादा भुसेंना विजय करा, मी नाशिक जिल्ह्यातून मालेगाव विभाजन करतो.
हां हां
जालन्यामध्ये त्यांनी सभा घेतली होती, अर्जुन खोतकरला विजय करा, मी अर्जुन खोतकरना कॅबिनेट मंत्री करतो.
हां
एकनाथ शिंदेने नाशिकमध्ये अजून विभाजन केलं नाही ना अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्री केलं नाही. मग तुमचे नेते कधी मंत्री होतील हो?
होतीलच ना.
कधी,
आज तुम्ही
कोणत्या दिवशी, कोणत्या वर्षी? दोन हजार एकोणतीसच्या नंतर?
दोन नाही नाही हे जर नाही झालं तर आम्ही तुम्हाला एक दोन हजार एकोणतीसला स्वबळावर करून दाखवू मंत्री.
हा, अच्छा अच्छा.
हां
आता उद्धव ठाकरेतून एकनाथ शिंदे वेगळे झालेत.
हां झाले,
मग आता उद्धव ठाकरे टीका करून फायदा काय त्यांना?
काहीच फायदा नाही.
हा, आता एकनाथ शिंदेनं समजायला पाहिजे की माझा पक्ष वेगळा आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष वेगळा आहे.
हां खरं आहे.
त्यांनी महाराष्ट्रासाठी रोटी, कपडा और मकान, सामान्य जनतेसाठी काम केलं पाहिजे.
हा हा बरोबर आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं तेच मत आहे ना.
बस जर एकनाथ शिंदेंनी भावाप्रमाणे कोल्हे पाटलांना ताकद दिली तर एकनाथ शिंदेंना बुलंद सेना आणखी मोठी करू शकते.
हां हा शंभर टक्के करू शकतो,
मग एकनाथ शिंदे या विषयावर तिला का लक्ष घालत नाही?
घालायला पाहिजे.
मग ओरिजिनल वाघ कोण आहे, संतोष कोल्हे पाटील का एकनाथ शिंदे?
सध्या संतोष कोल्हे पाटील आहे, कारण त्याला कोणताच लेस नाही ना कोण्या पक्षाचा किंवा पदाचा.
अच्छा
हां ते समाजसेवक आहेत.
अच्छा
आज पंचवीस वर्षाची त्यांच्याकडे सेवा आहे.
अच्छा.
हां
जर मग उद्या जर महायुतीच्या लोकांनी जर भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, नारायण कुचे असतील, संतोष दानवे असतील, संजना जाधव असतील, संजय शिरसाट असतील, दादा भुसे असतील, तुमचे नरहरी झिरवळ असतील, माणिकराव कोकाटे असतील, किती नाव सांगू तुम्हाला.
हो हं. हं.
हे सगळे लोक बुलंद सेनेच्या ताकदीमुळे निवडून गेलेले आहेत.
हा हा बरोबर आहे.
आणि जर हे लोक सगळे यांनी जर बंडखोरी केली आणि जर कोल्हे पाटलाच्या बुलंद सेनेत प्रवेश केला तर
तर मग तर सोन्या पिवळा ना, ठीकच आहे ना मग.
हा मग महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण असेल?
संतोष कोल्हे पाटील.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल आणि स्वराज्याकरता टीव्ही बुलंद सेना युट्यूबवर लाईक करा. पण पण शेवटचा एक प्रश्न, नरेंद्र मोदी अमित शहाच्या दृष्टीने संतोष कोल्हे पाटील पुढे काय करू शकतात?
हा बोला सर. हा,
काय करू शकतात?
यांच्या दृष्टीनं पूर्ण महाराष्ट्राच्या विकासासाठी केंद्रामध्ये खूप मोठमोठ्याने कामं करू शकतो.
बरोबर, धन्यवाद.
हा,
एकोणतीसला काय भूमिका राहील? अठ्ठावीस खासदार येतील तुमचे निवडून?
शंभर टक्के येणार. हा, शंभर झालाच पाहिजे.
मुख्यमंत्री होईल बुलंद सेनेचा? बरं बरं. अर्जुन खोतकर जर विधानसभेच्या दृष्टीने एकोणतीस मध्ये कोणती भूमिका घेतील?
हा, ते त्यांच्या इच्छेप्रमाणे ते ठरवतील.
अच्छा, जर जर महायुतीमध्ये जर अर्जुन खोतकर आज आहे आणि उद्या जर समजा कोल्हे पाटलांना महायुतीने मंत्रिपद दिलं नाही तर बुलंद सेने इथं सेपरेट जागा लढल्या, मग अर्जुन खोतकर संग तुमचा सामना होईल?
हा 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 शंभर टक्के होणारच ना. पक्ष
पण अर्जुन अर्जुन खोतकर त्या टायमाला बुलंद सेनेत आले तर तुमच्या पक्षात?
ते आम्ही सांगू शकत नाही, ते स्वइच्छेचा प्रश्न आहे.
बरं, तुमच्या पक्षात निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे?
संतोष कोल्हे पाटलाला, अध्यक्षाला.
बरोबर. बरं, तुम्ही त्यांना कोणत्या लेवलला बघतात?
केंद्र लेवलला बघतो आम्ही, राष्ट्रीय नेता म्हणून.
म्हणजे म्हणजे राहुल गांधी का नरेंद्र मोदीच्या लेवलला का?
हा, तिन्ही पंतप्रधान, तिन्ही म्हणजे सहकार मंत्र्याचे बी, दिल्लीच्या अमित शहा साहेबाच्या सुद्धा लेवल.
ब बरं, राहुल गांधीचे फोन येतात का नाही तुम्हाला आता?
हा, येतात ना.
येतात?
हो, आम्ही
बरं बरं, मग आता मुळात सांगा, राहुल गांधीमध्ये संतोष कोल्हे पाटील काय फरक आहे?
हा फरक एकच आहे की त्यांचा मोठा कारभार आहे, त्यांना काही एवढ्या खालची परिस्थिती माहीत नाही.
हां,
हे खेड्यातले असल्यामुळे तळागाळातल्या माणसाची अडीअडचणी जाणीव आहे आणि उभं भोगलेले आहे आणि ते निर्णय घेऊ शकतात, म्हणून त्यांच्यापेक्षा यांना ते खालचं ज्ञान चांगलं आहे ना, खालच्या थरातलं, त्यामुळे ते नक्कीच त्यांच्यापेक्षा सरस मार्ग काढू शकतात.
अच्छा, हां, अच्छा. बरं, राहुल गांधी सोबत होते तेव्हा कर्नाटक तेलंगणात तुम्ही जिंकलं होतं.
हो
राहुल गांधी सोबत त्यांनी पाठिंबा काढला विधानसभेच्या निवडणुकीत, तिकडं महाराष्ट्र जिंकलं, हरियाणा जिंकलं आणि केजरीवालला दिल्लीत पण हरविलं.
हो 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 हो
म्हणजे यालाच म्हणतात बुलंद सेना का?
हो हा हो,
मग आता नरेंद्र मोदी यांनी तर विचार करावा कमीत कमी, मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी.
करायला पाहिजेच. हो, करायलाच पाहिजे ना. कमीत कमी याने त्याला कुठंतरी ॲडजस्टमेंट करून बसवायला पाहिजे ना.
बरं, ठीक आहे, आमच्याशी तुम्ही बोललात त्याबद्दल धन्यवाद. हे होते अच्युतराव मोहिते पाटील, टीव्ही बुलंद सेनेशी बोलत होते लाईव्ह. त्यांनी सांगितलं राहुल गांधी आणि नरेंद्र मोदीपेक्षा त्या लेवललाच संतोष कोल्हे पाटील अर्थात बुलंद सेनेचे नेते आहेत. आता हे बघायचंय संतोष कोल्हे पाटलांना मोदी सरकारमध्ये मंत्रिमंडळात घेतात की राज्याच्या राजकारणात घेतात हे लवकर कळेल. धन्यवाद.